अजेंडाच आहे की हिरव्या मतांच्या जोरावर मुंबईमध्ये निवडणूक लढायची आणि त्या हिरव्या मतांच्या जोरावरच निवडून यायचा हा त्यांचा अजेंडा आहे आणि आम्ही तो एक्सपोज करणार.
तुम्हाला गरज नाही हिरव्या मतांची.
आम्हाला हिंदुत्ववादी मताची गरज आहे, आम्हाला प्रत्येक भारतीय मताची गरज आहे. आम्ही मतामध्ये हिरवी आणि हे करत नाहीत. आम्हाला जो भारतीय आहे, जो या देशाला राष्ट्रप्रथम हे धोरण करतो, तो मुस्लिम असो कोणी असो, राष्ट्रप्रथम त्याची निष्ठा पाकिस्तानशी असता कामा नये. तो हिरवा असेल कोणी असेल, ज्याची निष्ठा भारताप्रती आहे, एकसंघ भारत राहिला पाहिजे, भारत ही आमची माता आहे, अशी निष्ठा ज्यांची आहे त्या सगळ्यांसोबत आम्ही आहोत. बाकी आम्हाला कोणाची गरज नाही.
तर तुमच्याही मतदारसंघामध्ये मुस्लिम वोटिंग खूप जास्त प्रमाणामध्ये आहे, मग आता तुम्ही असे वक्तव्य केल्यानंतर ते दुखावू शकतात?
नाही नाही, मुस्लिम दुखवणारच नाही. जे सच्चे मुस्लिम आहेत ते कधीच दुखवणार नाहीत. ज्यांना राष्ट्रप्रथम या भारताशी निष्ठा आहे, भारत मातेची निष्ठा आहे, त्या सगळ्यांची मतं भारतीय जनता पार्टीला मिळतील. परंतु जे पाकिस्तान धार्जिनी आहेत, आमचा प्रश्न मुस्लिमांशी आमचा ऑब्जेक्शन नाहीच आहे. आमचं ऑब्जेक्शन पाकिस्तान धार्जिनी जी लोकं आहेत, बांगलादेशी धार्जिनी लोक आहेत. संजय राऊत कोणाला स्टार प्रचारक म्हणून बोलवणार आहेत माहिती आहे? पाकिस्तानच्या पंतप्रधानांना ते विनंती करतायत की तुम्ही आमच्या प्रचाराला, त्यांना माहिती आहे इथे डाळ शिजणार नाही, त्यामुळे बांगलादेश आणि पाकिस्तानच्या पंतप्रधानांचं कडे येतात. कारण गेल्या काही दिवसापासून संजय राऊतांची जी वक्तव्य आपण बघतोय ते पाकिस्तानचे प्रवक्ते पण एवढ्या शब्दात बोलत नाहीत तेवढ्या शब्दामध्ये बोलतायत. त्या सर्जिकल स्ट्राईक झाला त्याचे पुरावे मागितले, त्यानंतर सगळे दहशतवादी जिवंत आहेत, हर हर महादेव ऑपरेशन करून आपण पहलगामच्या सर्व दहशतवाद्यांचा खात्मा केल्यानंतर संजय राऊतांनी काय वक्तव्य केलं की सगळे दहशतवादी जिवंत आहे. हे पाकिस्तान पण बोलत नाही. पाकिस्तान पण सांगतंय की आमच्या घरामध्ये घुसून भारताने मारलं, आपल्या सैनिकांनी कारवाई केली, अनेक आतंकवाद्याचा खात्मा केला, हे पाकिस्तान सांगतं.